सांगलीत भाजप येईल की निवडून?
किंवा ज्याने ज्याचं खाल्ले तोच येणार किंवा दुसरं कोण येणार आहे?
सांगलीत काँग्रेस.
काँग्रेस येईल.
काँग्रेस येणार.
मला वाटतं कायच येणार नाही.
ते काकाला म्हणावं मग आमचं पाच हजार तेवढं द्या, ट्रॅक्टर भाड्यानं लावलेला नागवाडी ते पाचवा मैल पाच हजार रुपये आमचं बुडविले.
सांगली लोकसभा काँग्रेस हाणणार.
अपक्ष जर उभा राहिला
तरी सुद्धा येणार निवडून विशाल पाटील.
भाजपचे जे खासदार आहेत आता दहा वर्ष ते खासदार आहेत, त्यांची कामगिरी कशी?
बरोबर नाही कामगिरी, बरोबर कामगिरी नाही.
विशालदादांचं फायनल झालं तर लढत टफ होईल.
काकांचं काम तुम्हाला आवडतं?
हो, काकांचं काम चांगलं आहे, रस्तं व इतर सगळंच चांगलं काम केलं आहे काकांनी.
सांगलीत काँग्रेसला
काँग्रेस येणार.
लोकसभा आमचा बाप आहे की मोदी, आमच्या बापाला देणार आम्ही मत, कुणाच्या बाला आम्ही भेणार नाही. उघड उघड अनाथाला त्यांना खरोखर त्यांनी मायबाप झालेत अनाथाचे. तो नसताना ह्या काँग्रेसवाल्यांनी भिकार चोटाने आम्हाला भिकलं लावलं. मोदी आहे म्हणून आम्ही आहे.
समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन आले आहेत रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स विटा. विटामध्ये गुंतवणूक करणे असो किंवा स्वतःचे हक्काचे घर घेणे असो, रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स आहे तुमच्यासाठी सुवर्ण संधी. प्रत्येक फॅमिलीसाठी कन्व्हिनियंट ठरेल असा उत्कृष्ट प्लॅन आणि वर्षानुवर्षे मजबूत राहील असे गुणवत्तापूर्ण बांधकाम. आमची इतर वैशिष्ट्ये: महारेरा रेजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम, सर्व आवश्यक नागरी सुविधा हाकेच्या अंतरावर, ग्रुप बुकिंगसाठी विशेष सवलत. त्यामुळे वेळ न घालवता लवकर आपल्या हक्काच्या घराचे मालक व्हा, कारण डिस्काउंट रेटमधील मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत बरं का. पत्ता रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. बुकिंगसाठी संपर्क सत्याऐंशी सहासष्ट छप्पन्न पंधरा त्र्याऐंशी.
नमस्कार, मी chetan_sawant. आखाडा लोकसभेचा या special गोष्टच्या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आचारसंहिता कधीही लागेल, लोकसभेचं बिगुल वाजत आलेलं आहे आणि आपल्या आखाडा लोकसभेचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण विविध ठिकाणी जाऊन सामान्य मतदारांच्या प्रतिक्रिया थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतो. आज त्याचाच एक भाग म्हणून आपण सांगली लोकसभा मतदारसंघ क्षेत्रातील कडेगाव तालुक्यातील वांगी या सगळ्यात मोठी ग्रामपंचायत असलेल्या ठिकाणी आपण त्या आठवडी बाजारात आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण शेतकरी असतील, सामान्य मतदार असतील यांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कालच सांगली लोकसभा म्हणजे भाजपने पहिली महाराष्ट्रातील वीस उमेदवारांची यादी डिक्लेअर केली. त्यात सांगलीतून पुन्हा एकदा संजय काका पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब करत तिसऱ्यांदा त्यांनी भाजपने त्यांना उमेदवारी दिले. महाविकास आघाडीतून अजून उमेदवार फायनल होत नाही आहे. विशाल पाटील यांच्यासाठी काँग्रेस प्रयत्न करत आहे तर शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातून चंद्रहार पाटील हे म्हणत आहेत की माझी उमेदवारी निश्चित झालेली आहे. तर आज आपण ह्या आठवडी बाजारात शेतकऱ्यांना व येथील मतदारांना विचारणार आहोत की नेमकं त्यांच्या मनात काय, खासदारांचं काम असेल किंवा त्यांचे मुद्दे असतील आणि येत्या लोकसभा निवडणुकीत वारं कुणाचं त्यांना दिसतंय, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण इथून पुढचे देखील दीड दोन महिने चॅनलवर लोकसभा निवडणुका संबंधितच कंटेंट असणार आहे.
बोला.
वांगीच आहे.
हां बोला.
हे आणले चालू तर इथे आणले ते वाटतं.
होय होय होय.
अहो निवडणूक आल्या लोकसभेची,
येऊ दे की काय चांगलं केलेलं आहे किंवा ज्याने ज्याचं खाल्ले तोच येणार की हो, दुसरं कोण येणार आहे? कोण येणार त्याच्या पलीकडे?
कुणाचं वातावरण दिसतंय चांगलं जरा?
आवाज दुसरं कोण येणार आहे? त्यानेच मग ओके सांगायचं, त्याच काय लबाड.
भाजपचंच वातावरण चांगलं दिसतंय. बर, मग आता संजय काकांना उमेदवारी पण काल जाहीर झाली.
हां मग एक नंबर झालं काय आहे तेव्हा.
मग इथं काँग्रेसचं किंवा शिवसेनेचं आव्हान दिसत नाही भाजप पुढं?
नाही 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 तसं काय नाही एवढं अजून काय. आत्ताच तुमचं चालू झालं या राऊंड आत्ता चालू झाला आहे तुमचा.
बर, पुढं बदलू पण शकते.
काय सांगता येत नाही त्याचं.
सध्या तरी भाजपचं दिसतंय, पण पुढं बदलू शकते.
होय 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 आता तरी दिसताना दिसतंय आपलं स्पष्ट.
हा, सांगता येत नाही.
पुढं काय होतंय आता काय सांगता येते. बरोबर आहे. पण त्यातनं आपलं काय आहे, त्यांनी जनतेलाच मार्ग दाखवून दिला आहे. ह्यो रस्ता असा आहे, ह्यो रस्ता असा आहे आणि या रस्त्यानं असं जावं, आपलं तुमचं कल्याण होईल.
म्हणजे दिशा दिल्या भाजप सरकारने आज.
असं एक एक नंबर.
अहो लोकसभेची निवडणूक आली, आता आचारसंहिता लागेल कधी पण. काय होईल सांगली लोकसभेत, काय होईल वाटतंय तुम्हाला?
सांगलीत भाजप येईल की निवडून येईल येईल.
भाजप येईल का असं का वाटतंय?
हाय, भाजपचा जोरच आहे ह्या मतदारसंघात.
बर, म्हणजे आता तिसऱ्यांदा भाजपचा खासदार होईल वाटतंय इथं.
हो हो, होईल होईल होईल, शंभर टक्के.
आणि महाविकास आघाडीचं काय वा नाही जुळायचं त्यांचं का हो बाबा, असं का वाटतंय?
नाही होणार काय, नाही जुळायचं. नाही नाही नाही, ते जुळायचंच नाही तर त्या मापाचा उमेदवारच नाही त्यांना.
हा, म्हणजे एकदम तगडा उमेदवार नाही आता भाजपच्या उमेदवाराच्या पुढे असं वाटतंय तुम्हाला?
हम्म. हो,
बर, त्यामुळं पुन्हा एकदा भाजपच येईल इथं असं आहे.
येईल असं वाटतं.
ते काय काय सांगाल, काय काय होईल?
भाजपच.
भाजपच येईल. बर, संजय काका होतील पुन्हा.
काका, संजय काकाच. हम्म.
बरं, असं का वाटतंय?
काय हायच.
अहो, मोदीने पैसे घराघरात पोच केली ती वर्षा मग वर्षाला धान्य फुकट, काय त्याचा उपकार कुठं सोडतील माणसं.
सब.
म्हणजे सरकारच्या ज्या ह्या योजना आहेत, ज्या सामान्य माणसांसाठी राबवल्यात, त्या सगळ्यांपर्यंत पोहोचल्यात, त्यामुळं भाजपवरती लोक खुश आहेत.
माणसाच्या खुश खुश खुश, काय नाही अडचण नाही.
बर, या.
नमस्कार.
नमस्कार. झाला का बाजार?
झाला की बाजार केला आता.
बर, या इथं जरा.
हो, हां,
काय काय शेवगे सांगितले वाटतं?
शेवग्या शेंग घेतली हो.
बर बर. अहो, निवडणूक आल्या लोकसभेची, तर काय होईल वाटते दोन हजार चोवीसला सांगलीत?
हां, सांगलीत काँग्रेस.
काँग्रेस येईल.
काँग्रेस येणार.
आपण उमेदवारी अजून काँग्रेसला मतदारसंघ सुटना झालाय.
पण ते नाही, मग काँग्रेस येणार पण.
अहो, मतदारसंघ बी सुटना. तुमची काय म- इच्छा आहे, काँग्रेसला सुटावं का कोणाला सुटावं?
सुट काँग्रेसला, काँग्रेसला.
बर.
काँग्रेसचा विकास आहे हो, बाळासाहेबामुळं का नाही चांगलं, म्हणजे चांगला विकास आहे.
हां.
पाणी बिणी सगळं आणले बाळासाहेबांनी.
बर.
साहेबाबसनं, पतंगराव कदम साहेबाबसनं का नाही.
बाळासाहेब उमेदवारी खेचून आणतील वाटते का तुम्हाला?
हो हो, आणणार आणणार आणणार.
आणणार.
का तर विकासच आहे त्यांचा होताच, कामं करतात लोकांची.
बर. भाजपचा आता तिसऱ्यांदा पुन्हा त्यांनाच उमेदवारी दिल्या, कसं आहे त्यांचं काम?
नाही नाही नाही, अहो ते का अजून कुठलं भाजपचं नाही, कोण आलेलंच नाही अजून.
बर.
हो, ते उमेदवारच पाहिजे अजून तीन तीन वर्षात कवा नाही.
त्यामुळं काँग्रेसचं होईल वाटते तुम्हाला?
काँग्रेस काँग्रेस हो हो हो, शंभर टक्के.
मावशी, काय काय वाटतंय तुम्हाला, काय होईल?
मला वाटतं कायच येणार नाही. का माझ्यासाठी काय सरकारनं केलेलं नाही. मला घरकुल मंजूर झालं ती घेतलं नाही, दिलं नाही. संडास बाथरूम मंजूर झालं ती दिलं नाही. त्याच्यामुळं कोणचाच वांगीच्या पुढाऱ्यावर सुद्धा विश्वास नाही माझ्या.
म्हणजे निराश आहे तुम्ही, म्हणजे सगळ्यांवरती नाराज आहे.
हो, सगळ्यांवर नाराज आहे
मग मतदान बिदान तरी करणार आहे का नाही?
मी.
नाही.
मतदा माझी तीन मतं असून मी मत सुद्धा करत नाही कुणाला.
बर.
हां, करणार बी नाही आता ते.
एवढं नाराज आहे तुम्ही.
हो.
अच्छा, निवांत बसलाय.
कसले आपलं निवांत वांगे.
बर, गाव तुमचं? वांगीच आहे वे.
होय.
बरं, काय होईल यंदा सांगलीत लोकसभेला?
काय सा काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
होय,
एवढं जाम झालंय काय वातावरण?
जामच म्हणायचं तर नाही लागत.
अंदाज लागे ना. बर, तर भाजपने तर संजय काकांना दिली उमेदवारी.
संजय काकाला म्हणावं मग आमचं पाच हजार तेवढं द्या, ट्रॅक्टर भाड्यानं लावल्याला.
बर.
नागवाडी ते पाचवा मैल पाच हजार रुपये आमचं बुडवले ते.
हम्म.
काय केलं पाहिजे लय?
बर.
काय केलं पाहिजे सांगा तुम्ही? आम्ही साधी शेतकरी, वाहन काय म्हणजे पाण्यावर चालत नाही. काय केलं पाहिजे लय?
मग काय ब- परिवर्तन होईल वाटतंय का ह्या वेळेला?
तर ते वरच्याला माहीत.
तुम्हाला एक मतदार म्हणून काय वाटतंय?
नाही नाही, आम्हाला तसं काय सांगू शकता येत नाही, नाही सांगता येत.
बर, सांगता येत नाही. बर, पण नाराज आहे खासदार आहो तुम्ही.
मग आमचं पैसे बोलले ते रक्ताचं पाणी केलेलं आहे. काय पाचवा मैल ते नागवाडीला फुकट ऊस जात नाही, वाहतूक करीत नाही. पाच हजार रुपये आमचं बुडवले ते त्यांनी.
तुमचा काय ट्रॅक्टर होता?
ट्रॅक्टर होता.
हा, पण काँग्रेसचा उमेदवार पाहिजे.
ती आता होय. हो.
बर, चालतंय. नमस्कार, कोणतं गाव तुमचं?
वांगी.
वांगीच आहे तुम्ही.
हो.
बरं, काय होईल चोवीसच्या सांगली लोकसभेत?
सांगली लोकसभा काँग्रेस हाणणार.
हाणणार.
हो.
आपण मत उमेदवारी भेटना झाल्या काँग्रेसला.
नाही भेटली तर बघू की.
काय आता बघायचं, उमेदवारीच भेटना.
नाही भेटलं अपक्ष राहिलो बा त्यो.
अच्छा, म्हणजे अपक्ष जर उभा राहिला तरी बी.
हां, तरीसुद्धा येणार निवडून विशाल पाटील.
बर. आणि आता काल भाजपचा उमेदवार जाहीर झाले ते तुम्हाला नाही माहिती?
कोण झाले? नाही.
संजय काकांना उमेदवारी भेटल्या.
मग चांगलं आहे की भेटू दे.
बर, पण काँग्रेसचं म्हणजे कुणाला भेटावी वाटते तुम्हाला उमेदवारी काय?
सांगली जिल्ह्यात सांगली जिल्ह्यात काँग्रेसला उमेदवार भेटावी.
हां, बर, तरच निवडणूक होईल जोरात.
हां, जोरात होईल,
बर, नाहीतर <laughs> बरं मला सांगा, भाजपचे जे खासदार आहेत आता दहा वर्ष ते खासदार आहेत, त्यांची कामगिरी कशी आहे?
नाहीतर काय बरोबर नाही कामगिरी,
बर,
दहा वर्षात ते आलं बी नाही इकडे वांगीला का बघा
बरोबर कामगिरी नाही.
का म्हणजे कुठली कामगिरी नाही बरोबर, म्हणजे
बघितले म्हणावं त्याने, दाखवा म्हणावं.
अहो अहो पाच वर्षात आपल्या इकडं आलेच नाही तर नाही झाले.
काय
सांगा की आहे.
काय सांगाल तुम्ही?
नाही काय बा, या दहा वर्षात तर आम्ही सगळं वांगीला त्यांनी बघितलं नाही इकडे.
बर,
दहा वर्ष झालं ते वांगीला आलंच नाहीत. काल तर चेअरमन.
नाही नाही, मग काय होईल वाटतं यावेळेला?
हां, यावेळेला काय आता जरा फिरवायचं पारडं म्हणते चेअरमन.
बर, कसं फिरणार, कसं काय समीकरण कशी जुळवणार फिरवायला? अहो चेअरमन, फिरणार कशी पारड, फिरणार कसं पारड?
हां, फिर फिरणारच ह्यावेळेस प काँग्रेस पक्षाचेच म्हणजे निवडून येणार उमेदवार इथं ह्या वेळेला.
बर, आणि पारड फिरणार.
हो, शंभर टक्के फिरणार.
चांगलीच चोवीसच्या निवडणुकीत या लोकसभेत.
लोकसभेची म्हणजे उमेदवारी आहे.
हा, म्हणजे निवडून कोण येईल वाटते तुम्हाला, किंवा उमेदवारी आता भाजपमधनं तर भेट, भाजपची भाजपची झाली की उमेदवारी फायनल, महाविकास आघाडीची होईना होईना झाली.
उमेदवारच उभं सरळ दिसत नाही ते, सांगायचं नाव कुणा. बरोबर आहे, महाविकास आघाडीच्या अजून होईना झाल्या, त्यांच्यावर तशी चालणार, त्यांच्या कामकाजाच्या हिशोबावर त्याची वाटचाल होणार. महत्त्वाची गोष्ट आता कसं झालं आहे, पाण्याचा प्रश्न फार मोठा गंभीर आहे सांगली जिल्ह्यातला.
बरोबर,
तो एक विषय गांभीर्याने त्याने आधी सॉल्व्ह केला पाहिजे, तिथून पुढचं डिसिजन शेतकरी वर्ग घेणार हो. आता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे. आणि शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे शेतीच्या पाण्याचा तर गंभीर समस्या आहे, ते
म्हणजे हे टेंभूचं वगैरे त्याचं आवर्तन येत नाही काय?
काहीच नाही, ते थांबलेलंच आहे हो सगळं.
बर,
कुठं आहे तेव्हा तो विषय पहिला सॉल्व्ह झाला पाहिजे. परवाच काय तर विश्वजित साहेबांची वगैरे सांगलीला काय तर मोर्चा निघाला शेतकऱ्यांचा, त्याच्यापासून काय डिसिजन नाही सरकारचं, त्यावर काय विषय घेणार, असा आहे ना विषय.
कोण लक्ष घालते का नाही ह्याच्यामध्ये?
अजून पाण्याचाच पत्त्या नाही तर लक्ष म्हणजे विषय काय तो, असं नाही का? हां, पण सगळ्यात मोठी समस्या ती आहे.
पाण्याचा महत्वाचा प्रश्न आहे, तो अगोदर सोडवायला पाहिजे.
सो सो हां हां ते विषय, बाकीचं काय नाही.
घे, पण अजून दोन उमेदवार आहेत, त्यांचं अजून फायनल होऊ द्या ना, मग सांगा येईल की.
कोणाचं फायनल होईल वाटते दोघांपैकी?
दोघांच्यात अजून शंका आहे,
बर
शंका आहे. पण विशालदादा विशालदादांचं फायनल झालं तर लढत टफ होईल.
बर, विशालदादा असतील तर लढत टफ होईल. तर
माझा की पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी वय, बाजार तुम्ही स्वतः करता या वयात पण?
हो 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 हो
बर बाबा, तुम्ही लय निवडणुका बघितल्या असतील, बरोबर का?
हो हो बरोबर आहे की.
आता आपलं लोकसभेची निवडणूक आल्याजवळ बिगुल वाजले, हलगी वाजायला लागल्या निवडणुकीची, काय होईल वाटतंय औंधा तुम्हाला?
हो होय. काय मला सांगता तसं?
हा, कुणाचं वातावरण दिसतंय?
हां, काय वातावरण अजून नक्की नाही वातावरण.
आताचे जे खासदार आहे त्यांचं नाव माहित आहे का तुम्हाला?
आहे की.
कोण खासदार आहे की यो काय सांगली तो वसंतदादा नातो विशाल पाटील.
कोण आहे सांगलीत? ते र- उमेदवारी मागतायत काँग्रेसकडनं.
हो देतील की.
बर, मिळेल त्यांना उमेदवारी?
हो, मिळेल मिळेल.
मिळाल्यावर निवडून येतील का ते?
हो येतील येतील.
येतील. बर, तुम्ही वसंतदादांचे कार्यकर्ते वगैरे होता काय?
हो हो हो.
बर,
स संपतराव नाना आहे आमच्या.
काय कुठलं गाव?
वांगी.
वांगीच.
हो.
झाला बाजार?
हो, बाजार झाला की.
बर बर. काय होईल चोवीसच्या निवडणुकीत सांगलीत?
सांगली संजय काका पाटील यांचं पॅनल लागलं असं मला असा अंदाज आहे.
बर, कालच त्यांना उमेदवारी जाहीर झाली.
कालच उमेदवार आहे, अतिशय चांगला आहे उमेदवारी मिळालेली.
बर, काकांचं काम तुम्हाला आवडतंय?
हो, काकांचं काम चांगलं आहे. रस्तं व इतर सगळंच चांगलं काम केलं आहे काकांनी त्या भागात.
बर,
काकांचं उमेदवारी एक नंबर आहे.
आपण इथले तर माणसं म्हणतात त्यांचा इथं संपर्क नाही, इथं येत नाही ते, असं काय नाही?
नाही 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 हे चुकीचं आहे, चुकीचं आहे माणसांचं.
बर, काकांचं काम चांगलं आहे त्यामुळं येणार.
एक नंबर काकांचं काम आहे इथं. हो, काकांचं काम येणारच.
काँग्रेसचं काय आव्हान वाटतंय का महाविकास आघाडीचं, काँग्रेस शिवसेनेचं?
आता इथून पुढं काय काँग्रेसने केलं आहे तेव्हा ते सांगा मला.
बर, त्यामुळे भाजपचाच येणार पुन्हा एकदा.
भाजप भाजपचंच येणार पुन्हा एकदा.
शिवणी.
शिवणीहून आलाय बाजारला.
हो.
पण काय निवडणुकीचं वारं वाहू लागले लोकसभेचं, काय होईल वाटतं यावेळेला सांगलीत?
हां, बर. सांगलीत काँग्रेसच लागेल.
काँग्रेस येणार?
लोकशाही इकडं बघणार ना लोक.
बरोबर.
लोकशाही टिकली पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे, हा मेन होतोय ना.
बर, पण आता ही काँग्रेसला मतदारसंघ सुट नाही की मग वाद चालू आहे दोघां जणांमध्ये.
नाही सुट नाही सुटला तरी आम्ही ते महाविकास आघाडीलाच मदत करणार ना,
कुठला जरी उमेदवार असला महाविकास आघाडीचा तर त्यालाच मदत करणार, आणि कुठला जरी उमेदवार असला तरी तो भाजपचा पराभव करू शकतोय असं वाटतंय तुम्हाला?
मदत करणार हो, करू शकतो शकतो.
बर, काय म्हणजे कुठल्या मुद्द्यांवरती तुम्हाला असं वाटतं की भाजपचा पराभव होऊ शकतो किंवा कुठले मुद्दे चुकीचे आहेत असं वाटतंय तुम्हाला?
पाणी पाणी वेळेवर सोडत नाही ते समस्या.
हम्म
दुष् दुष्काळ असल्यामुळं थोडीशी काळजी घेत नाही ना, ते समस्या आहे ना शेतकऱ्यांची.
हम्म त्यामुळे ह्या वेळेला परिवर्तन होईल वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के होणार अगदी, काहीच नाही.
चाललाय चाललाय.
बाजार चाललाय वाटतं.
कृष्णा रे रामकृष्ण हरी बोला.
रामकृष्ण हरी. आव निवडणूक आल्याजवळ लोकसभे,
हो, आमचा बाप आहे की, आमचा बाप आहे की मोदी. आमच्या बापाला देणार आम्ही मत, कोणाच्या बाला आम्ही भेणार नाही. उघड उघड. हां, आमच्या बापानं आम्हाला लय सांभाळलंय.
कुठलं काम आवडतंय त्यांचं तुम्हाला?
सगळंच काम, सगळंच काम आवडतं.
सगळंच काम आवडतंय, तरी पण कुठलं सांगाल तुम्ही आवर्जून त्यांचं कुठले काम आवडत म्हणजे चांगलं?
हां, त्यांनी गरिबांना लय सहकार्य केले, अनाथाला त्यांना खरोखर त्यांनी मायबाप झालेत अनाथाचे. खरोखर तो बाप आहे आमचा.
तो नसताना ह्या काँग्रेसवाल्यांनी भिकार चोटाने आम्हाला भिकायला लावलं. ह्या काँग्रेसवाल्यांनी भिकार चोटाने आम्हाला भिकायला लावलं. पण हा बाप आमचा आला, आम्हाला खरंच आम्हाला पायावर उभा केलं त्यांनी. आणि हे काय काँग्रेस करतात? साधी लाईट नाही, साधा रस्ता नाही, ते पण आमच्याकडे तिकडे त्यांनी किती सोय केली त्या मोदीने. काँग्रेसवाल्यांनी काय केलं?
त्यामुळे पुन्हा तेच प्रधानमंत्री होतील वाटतं.
होणार, शंभर टक्के तेच होणार. आम्हाला विश्वास आहे आमच्या बापाचा. काय तो यावा, मोदी यावा. खरोखर आम्ही भगवंतासमोर खरोखर आम्ही एवढं दंडस्थान मी घालेन माझ्या या मोदीसाठी. मोदी आहे म्हणून आम्ही आहे. आम्हाला पेन्शिल चालू केली, आम्हाला पी एम किसानचं पेन्शन चालू केली. काय केलं नाही त्यांनी आमच्यासाठी? आमच्यासाठी मोफत धान्य ग चालू केलं. काय केलं नाही त्यांनी? गरिबाचा बाप आहे तो. काय श्रीमंतांचा, श्रीमंताला तर झाला तो झालाच, परंतु गरिबांचा सुद्धा तो बाप झाला.
सगळ्यांसाठी त्यांनी काम केले,
सग केले केलं कुणाला आजूबाजूचं केलं नाही. श्रीमंत असो, तुमचा वकील असो, डॉक्टर असो, कोणी असो, एक एकटा बाप तो झाला, सगळ्यांचा बाप झाला होता.
सगळ्या घटकांसाठी काम केले त्यांनी,
त्यानं असं म्हणलं नाही की हा मु पुढारी आहे त्याला बाजूला काढावं आणि त्याला सहकार्य करावं, असं नाही. त्यानं पुढारी बी काकत घेतले आणि गरिबी बी काकत त्याने घेतले.
सगळ्यांकडे लक्ष दिलं.
सगळ्याकडे लक्ष दिलं.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
गाव हीच आहे.
हीच होय. बर, काय काय सांगाल तुम्ही, काय होईल सांगली लोकसभेत यावेळेला?
काय आता हे राजकारण आज उद्या ह्यो शो बदलतो, इकडे जातो ह्यो, काय सांगायचं?
पहिलं व्हायचं गाव असं, इकडचं तिकडं, तिकडचं इकडं.
हे निष्ठेची माणसं
पहिली निष्ठेची होती ती माणसं, आता
ही काही गॅरंटी नाही कोणाची.
कुणाच विश्वास नाही.
अहो, पोळी भाजायसाठी काही पण कोण कोणीकडे पलटी मारणार, त्याला काय?
पहिलं असं नव्हतं राजकारण.
नाही नाही,
म्हणजे नाराज होत असणार तुम्ही, हे बघून वाईट वाटत असणार की आत्ताचं हे राजकारण
काय आपल्याला वाईट वाटून त्यांच्यावर काय फरक पडणार? त्यांच्यावर काय फरक पडणार?
म्हणजे आपल्या वाईट वाटण्याचा त्यांच्यावरती परिणाम देखील होणार नाही असं.
काय काहीच नाही, काहीच नाही. गेंड्याच्या कातडीच येते हो हे पुढारी.
या की. नमस्कार. या. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं हीच गाव का?
हा वांगीच गाव माझं.
वांगीच बाजार झाला वाटतं सगळा चालाय वाटतं.
नाही चाललाय अजून करायचं आहे. बोला.
बरं, काय होईल यान पावटी सांगलीत
अं, मोदी सरकार येणार की खात्रीशीर, खात्रीशीर येणार.
मोदी सरकार? बर,
कारण काँग्रेसनं काय दिवं लावलेत ते आम्ही आत्तापात्र बघतोय सगळं. प्रत्येक जणाच्या पायाशी मुजरं घालत गेलोय, पण आमची काही इच्छा पूर्ण केलेली नाही. आम्ही रस्तं फक्त आम्हाला करून द्या म्हणून आम्ही आज दहा वर्ष त्यांच्या पाठीमागं लावलो आहे. तुमचा होईल रस्ता, अहो कधी होईल? काय काय पिढ्या निघून गेल्या तरी रस्ता अजून होतेत. करायचं काय? हां, मग होय ना, आम्ही तेच सांगतोय.
तीनशेचा गॅस आता अकराशेहून गेला आहे, त्यामुळे ते चांगले.
या की बाबा, या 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 या. गॅस तीनशेचा अकरा अकराशे जाऊ द्या की, पण तुम्ही गॅस वापरूच नका ना. चुली नाही तुम्ही घरात, हा बायका खुर्ची बसवा.
त्यामुळं तुम्हाला पुन्हा असे विश्वास आहे की मोदीच येतील म्हणून?
येणार, शंभर टक्के येणार. आणि आम्हाला मोदी पाहिजेच पाहिजेच आम्हाला.
पाहिजेच.
इतर
इथला तुम्ही उमेदवार न बघता मोदींच्या नावावरती मतदान करणार?
करणार करणार की.
या खासदारांचं काम कसं आहे सांगलीच्या तरी?
बाकीच्या खासदारांचं पण काम चांगलं आहे. फक्त आता येतो थोड्या वेळाने येतो, तुम्ही थांबा, थांबतोयच आम्ही आत्ता पातूर, हीच त्यांची भाषा आहे.
बर
तुम्ही थांबा, मग आम्ही थांबलोय ना. मग आम्ही तुम्हाला आता विचारत नाही तुम्ही काय करताय म्हणून. तुम्ही याल का नाही याल आम्ही बी सांगू शकत नाही.
बर
मग फक्त तुम्ही जर तुमच्या चाकुरीन चालला असता, जनता तुमच्या पाठीमागं आली असती आणि जनतेनं तुम्हाला चांगला कौल दिला असता. आता तुमच्या मागे जनता येणं म्हणजे शंभर टक्के मुश्किल आहे.
म्हणजे या सांगलीचे आता पुन्हा उमेदवारी संजय काकांचं म्हणताय तुम्ही?
संजय काका असू द्या किंवा हे आपले
नाही, त्यांना उमेदवारी जाहीर झाली संजय काकांना काल.
होऊ द्या होऊ द्या की काय, जरी उमेदवारी जाहीर झाली तरी त्यांचं कर्तव्य बघूनच त्यांच्या मागे जनता जाईल ना. आज तुम्ही काय कर्तव्य करताय? गरिबाला सांभाळताय, मोठ्याला सांभाळताय का मध्यमवर्गीयाला जवळ करताय? ही तुमच्या पोटासाठी तुम्ही करताय, जनतेसाठी करत नाही. तर जनतेसाठी करा, जनता तुमच्या मागे येईल. बाकीचं काही करू नका, आम्हाला बाकीचं काही सांगायचं नाही.
झाला का बाजार?
चाललाय बाजार.
चाललाय का?
<laughs>
आणि निवडणूक आल्याजवळ आचारसंहिता लागेल आता कधी पण, तर सांगली लोकसभेत काय होईल वाटतं यावेळेला?
बरोबर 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 आहे. सांगली लोकसभेत होय.
हा
आता काय आहे बरं का, दोन वेळा आपले आलेले आहेत काका, पण तिसऱ्या वेळेला सुद्धा काय सांगता येत नाही, सांगता येत नाही.
सांगता येत नाही. त्यांनाच उमेदवारी भाजपने पुन्हा दिल्या आणि महाविकास आघाडीचं काय अजून फायनल होईना झालाय उमेदवार.
हो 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 बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आणि ते ई व्ही एम मशीन आहे की नाही, हे पहिल्यांदा बंद झालं पाहिजे आणि बॅलेट पेपरवर तुम्ही चालू केलं पाहिजे, असं आमचं मत आहे.
हा शंका आहे तुम्हाला पण ईव्हीएमवर?
हो, शंका आहे, अगदी बरोबर आहे. ई व्ही एम मशीनमध्ये काहीतरी फॉल्ट करता येतो आहे. तंत्रज्ञान आता प्रगतशील झालेलं आहे आणि त्यामुळं हा प्रॉब्लेम होतो आहे का होतो आहेच. दुसरं एक गलिच्छ राजकारण चालू झालं आहे, फोडाफोडी. मग ते ठाकरे गट असू द्या, शरद पवार गट असू द्या, असलं हीन पातळीचं राजकारण कधी नव्हतं. काय म्हणून तुमच्या विश्वास ठेवायचा राजकर्त्यावर? लक्षात घ्या माझं काय बोलणं आहे. जे तुम्ही राजकर्ते आहात, काय तुमच्यावर विश्वास ठेवायचा आम्ही? बरोबर आहे का नाही? हां,
पूर्वी असं नव्हतं होत.
पूर्वी असं नव्हतं, एकदा ठरलं का ठरलं, त्यात बदल नाही, गद्दारी करायची नाही.
हे आवडतंय का हो लोकांना हे असलं?
नाही नाही, लोकांना मुळीच आवडत नाही. तुम्हाला ह्याचं आता चित्र महाराष्ट्रात दिसून येईल, हा बदल झालेला दिसून येईल तुम्हाला.
हे गृहीत धरतायत वाटतंय का लोकांना? हे जे असे फोडाफोडीचं राजकारण करते ते गृहीत धरतायत वाटतंय का लोकांना?
अजिबात नको. नाही नाही, लोक गृहीत धरणार नाहीत. आणि ई व्ही एम मशीन पहिल्यांदा बंद झालं पाहिजे.
ईव्हीएम वरती आक्षेप आहे.
बॅलेट पेपरवर हा आक्षेप आहेच आमचा.
असं नाही इतकं.
पारदर्शक ई व्ही एम बंद होऊन ई व्ही एम
हो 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 ई व्ही एम बंद झालं पाहिजे, बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे. आणि फोडाफोडीचं राजकारण, आमचं आता वय सत्तर आहे, आम्ही असलं हीन राजकारण कधी बघितलेलं नाही, महाराष्ट्रात असो देशात असो.
कुणाला फटका बसेल या फोडाफोडीच्या राजकारणाला?
आता काय सांगता येत नाही. बॅ तुमच्याकडे ई व्ही एम मशीन आहे ना, तुम्ही इथं कन कंट्रोल करताय ना, त्यात बदल करू शकताय तुम्ही, भले भले पाडताय तुम्ही, भले भले निवडून येत आहेत, म्हणजे चुकीचं बोलत नाही मी, लक्षात आलं.
बरोबर बरोबर. त्यामुळं ई व्ही एम बंद होऊन बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला नाही.
हो, बॅलेट पेपरवर इलेक्शन होऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे, लक्षात आलं का? असं मला वाटतंय. हा. <laughs>
बरं, काय सांगली लोकसभेत काय होईल वाटतंय या पावटी?
सांगली लोकसभेत काय सत्ताधाऱ्यांनी आजपर्यंत जुमला दाखवला आहे शेतकऱ्यांना सगळ्यांना, त्यामुळे यावेळेला बदल होईल.
बर, बदल होईल वाटते.
हो, बदल होईल. काँग्रेस बी येणार नाही आणि भाजप बी येणार नाही.
मग कोण येणार?
शेतकरी संघटनेचा उमेदवार येणार ह्या वेळेला.
येईल का?
हो,
बर, का दोघांवर
लोकांनी ठरवलेलं आहे.
दोघांवरती पण नाराज आहे तुम्ही?
लोकांवर नाराज आहे ती. मोदीने पण फसवलं आहे, पंधरा लाख रुपये देतो, शेतीमालाला भा हमीभाव देतो दीडपट, उत्पन्न खर्चाच्या दीडपट, तो दिलेला नाही. फसवून लोकांना निवडणुका जिंकते ती, कर्जमाफी करतो म्हणते ती, लाईट बिल माफी करतो म्हणते, निवडणुकीत घोषणा करायची आणि पुन्हा पाच वर्ष शेतकऱ्यांना फसवण्याचा धंदा करते. त्यामुळे शेतकऱ्यांनी ठरवलेलं आहे ह्या वेळेला. आतापर्यंत यांची दहा वर्ष झाली, त्यांची प साठ वर्ष झाली, यांचा काही उपयोग नाही आता शेतकऱ्यांसाठी. त्यामुळे शेतकरी आता शेतकरी संघटनेचा उमेदवार निवडून देणार आहेत यावेळेला.
यावेळेला तुम शेतकरी संघटनेचा उमेदवार निवडून येईल वाटतंय तुम्हाला?
हो हो, सगळ्या शेतकऱ्यांनी ठरवलं यावेळेला शेतकरी संघटनेच्या उमेदवाराच्या मागे जायचं आता.